नमस्कार. आज आपण एका अतिशय अम, संवेदनशील आणि खरं तर धक्कादायक घटनेवर बोलणार आहोत.
हो, ही घटना महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातल्या Shahapur मध्ये घडलीय, बरोबर?
अगदी. Shahapur येथील आर एस दमानिया नावाची एक खासगी शाळा आहे.
हो.
तिथे विद्यार्थिनींना मासिक पाळीची तपासणी करण्याच्या नावाखाली अ, कथितरित्या अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली गेली. म्हणजे कपडे काढायला लावल्याचं प्रकरण समोर आले.
हो, हे खूपच गंभीर आहे. आपल्याकडे याबद्दल जी माहिती आहे ती म्हणजे वृत्तवाहिन्यांचे रिपोर्ट्स आणि काही व्हिडिओज होना.
बरोबर. याच स्रोतांच्या आधारे आपण आज बोलणार आहोत. म्हणजे नेमकं काय घडलं, काय प्रतिक्रिया उमटल्या आणि यामागची अम, सामाजिक मानसिकता काय असू शकते, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. तर सुरुवात कशी झाली हे बघूया. ही घटना साधारणपणे आठ किंवा नऊ जुलैची आहे.
हो.
शाळेच्या एका स्वच्छता कर्मचाऱ्याला मुलींच्या स्वच्छतागृहात काही रक्ताचे डाग दिसले.
अच्छा.
आणि भिंतीवर पण रक्ताने माखलेले बोटांचे ठसे होते असं म्हटलं जातंय.
बापरे.
मग त्यांनी ही गोष्ट शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत माधुरी गायकवाड त्यांच्या कानावर घातली.
आणि मग पुढे जे झालं ते खरंच म्हणजे फक्त धक्कादायक नाहीये, तर खूप चिंताजनक आहे.
अगदी.
कळलेल्या माहितीनुसार मुख्याध्यापिकेने काय केलं की पाचवी ते दहावीच्या सगळ्या मुलींना शाळेच्या हॉलमध्ये बोलावलं.
सगळ्या मुलींना, पाचवी ते दहावी.
हो, सगळ्यांना. आणि धक्कादायक म्हणजे काय की त्यांना प्रोजेक्टरवर त्या स्वच्छतागृहातले रक्ताचे डागांचे फोटो दाखवले.
अरे देवा, म्हणजे जाहीरपणे.
हो, आणि मग दरडावून विचारलं की कोणाकोणाला मासिक पाळी आली आहे. म्हणजे एका नैसर्गिक गोष्टीसाठी अशी जाहीर चौकशी हेच मुळात चुकीचं आहे.
खरंय. आणि हे प्रकरण इथेच थांबलं नाही, ते अजून गंभीर बनलं. ज्या मुलींनी कदाचित घाबरून कबूल केलं की त्यांना पाळी आली आहे, त्यांचे अंगठ्याचे ठसे घेतले गेले.
अंगठ्याचे ठसे कशासाठी?
हाच तर प्रश्न आहे. पण ज्या मुली गप्प राहिल्या किंवा नाही म्हणाल्या त्यांच्या बाबतीत तर म्हणजे अत्यंत गंभीर आरोप आहेत.
काय आरोप आहेत?
त्यांना म्हणे अ, स्वच्छतागृहात नेलं गेलं गेलं आणि तिथे महिला शिक्षिका किंवा कर्मचारी होत्या, त्यांनी त्यांना अंतर्वस्त्र काढून तपासणी करायला लावली.
काय? हे हे खरं आहे?
रिपोर्ट्समध्ये तरी तसंच म्हटलंय. आणि एका बातमीनुसार तर एका महिला शिक्षिकेने मुलींच्या प्रायव्हेट पार्ट्सची तपासणी केली.
म्हणजे बापरे, हे ऐकूनच अंगावर काटा येतोय. अंदाजे किती मुलींसोबत हा प्रकार झाला?
साधारण दहा ते बारा मुली असाव्यात असं कळतंय आणि त्यांचं वय म्हणजे चौदा पंधरा वर्षांच्या आसपास, अगदी किशोरवयीन मुली.
कल्पनाच करवत नाहीये त्या मुलींच्या मानसिक अवस्थेची. घरी गेल्यावर काय झालं असेल?
तेच तर, त्या मुली घरी गेल्या त्या खूप घाबरलेल्या होत्या, रडत होत्या. त्यांनी पालकांना सगळा प्रकार सांगितला. काही जणींनी तर खाणंपिणं सोडलं, शाळेत जायला नकार दिला. म्हणजे त्यांच्या मनावर किती मोठा आघात झाला असेल.
स्वाभाविक आहे.
आणि पालकांच्या प्रतिसाद काय होता?
पालक साहजिकच प्रचंड संतापले. त्यांनी शाळेत जाऊन मुख्याध्यापिकेला जाब विचारला, जोरदार आंदोलन केलं. त्यांनी प्रशासनावर आणि ट्रस्टवर कारवाईची मागणी केली.
बरोबर.
आणि याच वेळेस त्यांनी शाळेतल्या इतर गैरसोयींवर पण बोट ठेवलं. म्हणजे सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन नाहीये, पाण्याची सोय नीट नाहीये, म्हणजे बेसिक सुविधांचा पण अभाव आहे.
म्हणजे हा मुद्दा फक्त त्या एका घटनेपुरता मर्यादित नाहीये.
अच्छा, आता यात कायदेशीर कारवाई काय झालीय?
हो, प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं आहे. मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड, आणखी पाच महिला शिक्षिका आणि शाळेच्या ट्रस्टचे किंवा व्यवस्थापनाचे दोन सदस्य अशा एकूण आठ जणांविरुद्ध Shahapur पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय.
कोणत्या कलमांखाली?
यात पॉक्सो कायदा लावला आहे, म्हणजे लैंगिक अपराधांपासून बालकांचं संरक्षण कायदा, कारण ज्या पद्धतीने तपासणी झाली ते लैंगिक छळाच्या कक्षेत येऊ शकतं.
अच्छा, आणि भारतीय न्याय संहितेची बी एन एसची पण काही कलमं आहेत, जसं की कलम चौऱ्याहत्तर म्हणजे मुलांशी क्रूर वागणूक आणि शहात्तर म्हणजे विनयभंगाच्या उद्देशाने हल्ला.
अटक वगैरे झाली आहे का कोणाला?
हो, मुख्याध्यापिका आणि एक सफाई कर्मचारी महिला यांना अटक झाली आहे. शाळेच्या ट्रस्टने मुख्याध्यापिकेला निलंबित पण केलंय. पोलीस तपास अजून सुरू आहे.
या सगळ्या घटनेकडे बघताना असं वाटते की मूळ मुद्दा फक्त त्या स्वच्छतागृहातल्या डागांचा नव्हताच.
अगदी बरोबर.
एका अत्यंत नैसर्गिक शारीरिक प्रक्रियेकडे म्हणजे मासिक पाळीकडे इतक्या नकारात्मक आणि काय म्हणू विकृत दृष्टिकोनातून पाहिलं गेलंय.
हो, आणि हीच खरी समस्या आहे. म्हणजे मासिक पाळीबद्दल समाजात ज्या चुकीच्या नकारात्मक कल्पना आहेत त्या तर आहेतच, पण त्याहूनही गंभीर म्हणजे एका शिक्षण संस्थेत मुलांच्या मूलभूत मानवी हक्कांचं, त्यांच्या प्रतिष्ठेचं, त्यांच्या गोपनीयतेचं किती मोठं उल्लंघन झालंय हे दिसतंय.
बरोबर.
म्हणजे मुलींच्या प्रतिष्ठेचं, गोपनीयतेचं, बाल हक्कांचं, मानवी हक्कांचं सरळ सरळ उल्लंघन आहे हे. नक्कीच शाळेने खरं तर अशा परिस्थितीत खूप संवेदनशीलतेने मादायला हवं होतं. समुपदेशनाची गरज होती, पण त्याऐवजी अपमानकारक मार्ग वापरला गेला.
म्हणजे जिथे मुलांनी सुरक्षित वाटायला हवं त्या शाळेतच जर असं घडत असेल तर मग विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. संवेदनशीलतेचा तर पूर्ण अभाव दिसतोय इथे.
अगदी. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं शिकवणं नाहीये, ते एक सुरक्षित, सहानुभूतीपूर्ण आणि सन्मान देणारं वातावरण तयार करणं पण आहे. आणि य इथे ही शाळा म्हणजे तिथलं प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलेलं दिसतंय.
खरंय. तर आज आपण Shahapur च्या आर एस दमानिया शाळेतील ही अत्यंत गंभीर घटना पाहिली. विद्यार्थिनींना आलेला तो भयानक अनुभव, त्यानंतर झालेली कायदेशीर कारवाई, अटक, निलंबन या सगळ्याचा आढावा घेतला.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की एका शिक्षण संस्थेत नैसर्गिक शारीरिक प्रक्रियेबद्दल किती खोलवर रुजलेलं नकारात्मक दृष्टिकोन असू शकतो आणि त्यामुळे मुलांच्या अधिकारांचं, त्यांच्या प्रतिष्ठेचं कसं हनन होऊ शकतं.
ही घटना खरं तर फक्त त्या एका शाळेपुरती मर्यादित नाहीये. ही कदाचित आपल्या समाजातल्या व्यापक मानसिकतेचं एक प्रतिबिंब असू शकतं.
बरोबर.
आणि मग शेवटी एक प्रश्न मनात राहतोच.
की केवळ दोषींना शिक्षा देऊन हे प्रकरण संपणार आहे का?
हं.
की यापुढे जाऊन आपल्या शाळांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये विश्वास आणि प्रतिष्ठेचं असं उल्लंघन पुन्हा कधी होणार नाही याची खात्री कशी करता येईल?
हाच खरा कळीचा मुद्दा आहे.
मुलांना, विशेषतः मुलींना त्यांच्या नैसर्गिक शारीरिक बदलांबद्दल, प्रक्रियेबद्दल मोकळेपणाने, सुरक्षितपणे.